आशिया खंडातील सर्वात जुन्या नगरपालिकांपैकी एक असलेल्या रहिमतपूरमध्ये वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी महाराष्ट्रातील सर्वात तरुण नगरसेवक म्हणून विजयी झालेले मयुरेश सुनील माने यांची रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत तरुण नेतृत्वाची महाराष्ट्रभर जोरदार चर्चा होत आहे. आज आपण मयुरेश माने यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. प्रभागाचा विकास आणि येणाऱ्या काळात रहिमतपूरसाठी त्यांची भूमिका काय असणार हे जाणून घेण्यासाठी.
मयुरेश, नेमकं निवडून आल्यानंतर पहिला क्षण कसा वाटला? नेमकं डोळ्यासमोर काय आलं तुमच्या, काय सांगा?
खरं सांगायचं तर डोळ्यासमोर सगळा प्रवासच उभा राहिला. घरच्यांचे कष्ट, कार्यकर्त्यांची मेहनत आणि जनतेचा विश्वास. हा माझा विजय नसून जनतेने टाकलेली ही माझ्या मोठी जबाबदारी आहे आणि आता मी एवढंच ठरवलं की आता मागे फिरायचं नाही. खूप टीका केल्या, बोललं गेलं माझ्यावरती की लहान मुलगा आहे, बारका पोरगा आहे, अनुभव नाही, काम करण्याची क्षमता नाही, अजून काय काम करू शकतो. पण मी ह्या सगळ्याकडं दुर्लक्ष करून मी फक्त माझ्या विश्वासावरती ठाम राहिलो आणि काम करण्याची मी एक जिद्द मनाशी ठेवली आणि मी लढलो.
प्रचाराच्या काळात तुम्हाला कसं सामोरं जावं लागलं? लोकांना मतं मागण्यासाठी तुम्ही प्रचार करत होता, तर ती लोकांना कसं समजून सांगत होता तुम्ही?
प्रचाराच्या काळात तसं 25 वर्षाची सत्ता रहिमतपूर नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होती आणि लोकं पण त्या सत्तेला कंटाळलेली होती. लोकांना एक काहीतरी बदल हवा होता. प्रत्येकाच्या घरोघरी प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही जेव्हा पोचलो तेव्हा मतदारांनी दाखवलेला उत्स्फूर्त प्रतिसाद एवढा होता की आम्हाला नक्कीच निश्चित वाटत होतं की विजय हा आमचा नक्की आहे.
तुम्हाला निवडून दिलेले हे मतदार हे तुमच्यासाठी काय आहेत? नेमकं काय त्यांना सांगाल तुम्ही मतदारांना?
मतदारांना मी एवढंच सांगू शकतो की माझ्यावर दाखवलेला जो मतदारांनी विश्वास आहे, जी मला सुवर्ण संधी दिली, त्या संधीचं सोनं मी निश्चितच करेन. एवढ्या कमी वयात मला लोकांनी निवडून दिलं आहे, तर प्रत्येकाच्या सुखदुःखात, प्रत्येकाच्या अडीअडचणीत मी निश्चित उभा राहीन.
या संपूर्ण तुमच्या प्रवासात तुमच्या कुटुंबाची काय भूमिका होती?
या संपूर्ण प्रवासात माझ्या कुटुंबाने मला खूप मोठा आधार दिला, पाठिंबा दिला, माझ्या मागे ठामपणे उभे राहिले. माझे वडील, चुलते यांनी मला एकच सांगितलं की राजकारण कर, पण माणुसकी सोडून राजकारण कधी करू नकोस. प्रत्येक मतदार विरोधकसुद्धा आपला होईल असं वाग, असं लोकांपर्यंत पोच की समोरच्याला असं वाटलं नाही पाहिजे की हा आपला विरोधक आहे, हा आपला शत्रू आहे किंवा काय आहे. आणि वडील आणि चुलते यांच्याबरोबर आई व आमच्या काकी चुलते यांनीसुद्धा मला खूप मोठा धीर दिला आणि माझ्या मागे खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांच्या संस्कारामुळेच आज मी इथपर्यंत पोचलो. आमचे आजोबा स्वर्गीय कैलासवासी अशोक काका देशमुख, बारामती नगर परिषदेचे माजी नगरसेवक, हे पहिल्यापासून राजकारणात 40-45 वर्ष सक्रिय राजकारणी एक ज्येष्ठ नेते होते. आमचे मामा आदरणीय जयसिंग उर्फ बबलू देशमुख हे सुद्धा गेले 15 वर्ष झालं नगरसेवक म्हणून बारामती नगर परिषदेवर काम करत आहेत आणि त्यांचा राजकीय प्रवास बघतच मी आज मोठा झालो. खरा मी कुठे तयार झालो असेल तर माझ्या आजोबात. मला खरी राजकारणाची आवड लागली असेल तर तिथपासूनच समाजकारणाची. राजकारण 10% पण 90% समाजकारणच आजपर्यंत आमच्या सर्व कुटुंबाने केलेलं आहे आणि त्यातूनच मला एक प्रेरणा मिळाली. आमच्या नेत्या सौ चित्रलेखा माने कदम ताईसाहेब यांनी जो माझ्या विश्वास दाखवला, खरी माझ्या खांद्यावर उमेदवारीची जबाबदारी जी दिली असेल ती ताईसाहेबांनी, आणि त्याचबरोबर आमदार मनोजदादा घोरपडे यांचंही सहकार्य फार मोठं आहे. त्याचबरोबर संग्राम बापू घोरपडे असतील, निलेशदादा माने असतील, सर्वांनीच माझ्यावरती एक मोठा विश्वास दाखवून मला उमेदवारी देऊन लढायला शिकवलं. शेवटी एवढंच सांगतो की हा देह काका देशमुख नावाच्या भट्टीत संघर्षाने घासून आणि संस्काराने पुसून तयार झालेलं हे एक नेतृत्व आहे. आणि तसेच आमच्या कुटुंबाचा राजकीय वारसा तसं म्हणायला गेलं तर राजकारण नाही, समाजकारण हेच मी शिकत आलो पहिल्यापासून. आणि इथून पुढेही मी माझ्या प्रभागात मला काय नवनवीन कामं करता येतील, काय लोकांची सेवा करता येईल ते मी नक्कीच करेन आणि माझ्यावर दाखवलेला जो मतदारांनी, जनतेने जो विश्वास आहे तो मी नक्कीच सार्थ करेन.
आज महाराष्ट्रातील तरुण तुम्हाला पाहत आहे, तुम्ही त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
तरुणांना मी एवढंच सांगेन की राजकारण हे वाईट नाही. राजकारण आपण कोणत्या पद्धतीने करतो आणि कसं करतो. आपण जर राजकारणात पुढे नाही आलो, जर चांगली लोकं नाही पुढे आली तर वाईट लोकं त्या पदाचा उपभोग घेऊन वाईट कामं करण्यासाठी त्या पदावरती जाऊन बसू नयेत, यासाठी तरुणांनी पुढं आलं पाहिजे. जिद्द असेल तर बदल हा शक्य आहे.
नगरसेवक म्हणून तुमचा पहिला निर्णय काय असेल प्रभागासाठी?
नगरसेवक म्हणून प्रभागासाठी मी जो बघितला ह्या प्रचार काळात, माझा जो प्रभाग आहे तो विकासापासून तसं बघायला गेलं तर खूप मागे आहे. शौचालयाचा विषय असेल, रस्त्यांचा असेल, घाण कचऱ्याचा असेल किंवा लाईटचा विषय असेल, अजून गटारांचा विषय असेल, तर ह्या पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी फक्त आणि फक्त गोड बोलून लोकांना मोठमोठे आमिष दाखवून कायम बरोबर ठेवण्याचा प्रयत्न केला. मला माहीत आहे माझ्या प्रभागात कोणकोणत्या गोष्टींची कमी आहे आणि ती भरून काढण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. आणि त्याचबरोबर मला कमी वयात लोकांनी संधी दिली, मी नक्कीच चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन. या पुढच्या 5 वर्षात मतदारांचं कोणतंच काम अपूर्ण ठेवणार नाही आणि त्यांनी दाखवलेली जबाबदारी मी निश्चित पूर्ण करून दाखवीन. माझ्या मतदारांनी मला निवडून दिले आहे, माझ्या पाठीवरती एक मोठी जबाबदारी दिली आहे आणि त्याला मी कधीच त्या पाठ फिरवणार नाही आणि ती नक्कीच मी पार पाडीन एवढं बोलतो. आणि सर्व मतदार बंधू भगिनींचे मी आभार मानतो आणि थांबतो.